हायकोर्टाचे न्यायाधीश Yashwant Verma यांच्या घरामध्ये 4 ते 5 पोती जळालेल्या नोटा आढळल्यात. सुप्रीम कोर्टानं नोटांचा व्हिडिओ जारी केलाय. यशवंत वर्मांच्या घराला आग लागलेली, या आगीमध्ये त्यांच्या घरात जळालेल्या नोटा सापडल्याची चर्चा होती. मात्र अग्निशामक दलाच्या अधिकाऱ्यांनी नोटा सापडल्या नसल्याचा खुलासा केलेला आणि आता मात्र सुप्रीम कोर्टानंच आपल्या वेबसाईटवर नोटांचा व्हिडिओ अपलोड केलाय आणि यशवंत वर्मांची आता अलाहाबाद कोर्टात बदली करण्यात आलेली आहे.
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
याशिवाय या प्रकरणी आता चौकशीही सुरू करण्यात आली, यासाठी समिती स्थापन करण्यात आली. तर न्यायाधीश वर्मांच्या निवासस्थानी जळालेल्या नोटा सापडलेल्या आहेत. दिल्ली हायकोर्टाच्या मुख्य न्यायाधीशांकडून या संदर्भात आता चौकशी होणार आहे. न्यायाधीश वर्मांचं गेल्या 6 महिन्यांचं कॉल रेकॉर्ड तपासण्यात येईल.